नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyle मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला, प्रत्येकाच्या घरात तुळस असते, तर त्याच तुळशीचे महत्त्व आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व दिलेले आहे, कारण तुळस ही साक्षात महालक्ष्मीचं रूप आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे, म्हणजे विष्णू विष्णूला तुळस खूप आवडते. आपल्याला जर तुळशीचे रोप लावायचे असेल तर कार्तिक महिन्यातील गुरुवारी तुळशीचे रोप लावावे आणि मधून जर तुम्ही तुळस कधी लावणार असेल तर गुरुवारी तुळस लावावी. शुक्रवारी पण तुळस आपण लावू शकता, कारण हे दोन्ही दिवस तुळस लावण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. गुरुवारी गुरूंची पूजा केली जाते, महालक्ष्मीची पूजा केली जाते, विष्णूंची पूजा केली जाते, तर त्यामुळे गुरुवार हा खूप शुभ दिवस आहे. जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो त्यावेळेस तुळशीला पाणी घातल्यानंतर हळदी कुंकू लावून एक फूल ठेवून दररोज तुळशीला नमस्कार आपण केला पाहिजे. सूर्याला जल दिले पाहिजे. ओम सूर्यदेवाय नमः नाही तर ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप पण आपण करू शकता. आणि तुळशीला पाणी घालता घातल्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नाही तर महालक्ष्मी मंत्राचा जप करून पण आपण तुळशीला हळदी कुंकू लावून पाणी घालून तुळशीची पूजा करू शकतो. आपण आपल्या घराच्या उत्तर दिशेला जर तुळस लावली, सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरात होतो. आपल्या घरात पूर्व दिशेला जर तुळस लावली तर सूर्यासमान ऊर्जा आपल्या घरात येतात. एवढे तुळस लावण्याचे महत्त्व आहे. दक्षिण दिशेला तुळस ठेवून पूजा कधीही करू नये. आयुर्वेदात पण तुळशीला खूप महत्त्व दिलेले आहे. तुळशीपासून अनेक औषधं पण तयार होतात. तुळशीपासून अनेक प्रकारचे कढेही तयार होत असतात. आपल्या शरीरातील साखर कमी करण्यासाठी सकाळी उपवाशीपोटी तुळशीचे चार पाच पानं खाले तरी साखर पण नियंत्रणात येते. असे तुळशीचे अनन्यसाधारण खूप महत्त्व आहे. ते आपल्याला सर्दी खोकला झालेला असेल तर आपण तुळशीच्या पानांचा काढा, मिरे, लवंगा असा काढा आपण जर तुळशीचे पानं टाकून तयार केला तर सर्दी खोकलासुद्धा आपला कमी होण्यास मदत होते. एवढेच नव्हे तर वारकरी संप्रदायात तुळशीला फार महत्त्व दिलेले आहे. म्हणून आपण दिंडीत जाताना सुद्धा तुळस डोक्यावरती घेऊन पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीला जात असतो. आपण जर तुळस आपल्या घरात लावली तर सर्व प्रकारचे दोष दूर होतात.
संध्याकाळच्या वेळेला तुळशीला जर दिवा लावला तर आपल्या घरात सुख संपत्ती येण्यास मदत होते, आपल्याला चांगले आरोग्य लाभते. फक्त तुळशीला दिवा लावताना दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षदा ठेवण्यास कधीही विसरू नये, कारण अक्षदा हे शुभतेचे प्रतीक आहे. त्यामुळे खाली अक्षदा ठेवून मग तेलाचा दिवा आपण संध्याकाळी साडेसहाच्या पुढे तुळशीला लावू शकतो. जी स्त्री घरात तुळशीची पूजा करते त्या स्त्रीच्या घरात कधीही दारिद्र्य येत नाही. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे संध्याकाळच्या वेळेला तुळशीचे कधीच पानं तोडू नये, तुळशीला कधीही हात लावू नये. तुळशीपाशी दीप प्रज्वलन करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून तर म्हटलेले आहे, दिवे लावा शंभर दारी, भाग्य येईल तुमच्या घरी. म्हणून सकाळी उठल्यानंतर आपण आपली आंघोळ झाल्यानंतर तुळशीची मनोभावे पूजा करावी. तुळशीला हळद कुंकू लावून अगरबत्ती लावावी आणि संध्याकाळच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावण्यास विसरू नये. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला तर महालक्ष्मीची कृपा आपल्यावर कायम राहते आणि आपली आर्थिक प्रगती होते. तुळशीच्या पानात औषधी गुण आहे. तुळशीच्या सावलीत भक्तीचा वास आहे. तुळशीच्या उपस्थितीत घराचे मंदिर बनते आणि तुळस घरात असल्यामुळे सर्व देवी देवतांचा वास पण आपल्या घरात राहतो. ती आपल्या घराचा आत्मा आहे आणि तुळस ही विष्णू प्रिय आहे. तुळस ही महालक्ष्मी स्वरूप आहे आणि विष्णूंना तुळस ही खूप आवडते. त्यामुळे तिथे तुळशीची पूजा होते तिथे लक्ष्मी माता आणि सर्व देवांचा वास असतो. धार्मिक गोष्टीत पण तुळशीचा उपयोग होतो. आपण माळजप करतो त्या माळी पण तुळशीपासून बनवलेल्या असतात. तर सर्वांनी जास्तीत जास्त तुळशीचे हे महत्त्व समजून घ्यावे आणि तुळशीची पूजा करण्यास विसरू नये. सांगा, व्हिडिओ जर आवडला जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आत्मा मालिक.